वेदना होतील अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाही. अन्यथा मी तुम्हाला त्याचं सविस्तर त्यांनी मागणी केली आणि मग पुन्हा तुम्हाला काय म्हणायचं, त्यांनी मागणी केली आणि मग त्यांच्याच हॉटेलवर अशा पद्धतीनं हा व्यवसाय चालू नाही. आर्यन हॉटेलचे मालक हे राष्ट्र त्या शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्राचे ओबीसीचे प्रमुख रमेश बारस्कर आहेत, हे जिल्ह्याला माहीत आहे. जरा लीड दिला त्यावेळेस फक्त महाविकास आघाडीतले शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते आणि आम्ही राष्ट्रवादी नेते एवढे जणच होतो. आणि हे जे कोणी आता म्हणत असेल की आमच्यामुळे आमदार निवडून आला, तर ते आल्यामुळे उलट मी म्हणतो 64,000 लीड 30,000 गेला. लोक अनगरकरांचे लाभार्थी होऊन पुन्हा आम्ही अनगरकरांचे विरोधक आहे असं दाखवून केवळ अनगरकराला विरोध म्हणून जनाधार घ्यायचा, सत्ता भोगायच्या आणि त्याच्या आडून अशा प्रकारचे काळे धंदे करायचे. लीड बघून ते अंगाला गुलाल लावून घेण्यासाठी आमच्यात मिसळले होते. काल जो गुन्हा दाखल झाला तो वेश्या व्यवसाय चालू आहे.
आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी मोहोळ तालुक्याचे राष्ट्रवादीचे नेते संजय अण्णा क्षीरसागर हे आपल्यासोबत आहेत. अण्णा, काय वाटतं एकंदरीत आता मोहोळची परिस्थिती पाहता एकूण काय वाटतं आपणाला?
गेली अनेक वर्षे या तालुक्यामध्ये प्रस्थापित सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करत असताना या तालुक्यामध्ये एक राजकीय परिवर्तन व्हावं आणि त्या माध्यमातून या तालुक्यामध्ये चालू असलेली गुंडगिरी, दादागिरी, अवैध मार्गानं चालू असलेली कामं, सामान्य माणसाला कुठंतरी न्याय मिळावा, सामान्य माणसाचे प्रश्न सुटावे, कुणाला कुणाच्या तरी पाया पडण्याची वेळ येऊ नये, अशा प्रकारची भूमिका घेऊन गेल्या 2 दशकं 2.5 दशकं आम्ही लढत होतो. आणि या 2024च्या विधानसभेमध्ये भले एक पाऊल मागं घ्यायची वेळ आली तर मी घेतला आणि या तालुक्यामध्ये मी परिवर्तन करून दाखवलं. माझ्याबरोबर महायुती महाआघाडीमधले अनेक सहकारी त्यांनीही खांद्याला खांदा लावून सर्वजण आम्ही मिळून लढलो आणि परिवर्तन झालं.
तर आता ते अवैध धंदे हे मोहोळ शहरामध्ये कशा रीतीने आता कालच एक 4 दिवसापूर्वी आर्यन हॉटेलवरती धाड टाकण्यात आली. धाड टाकण्याबद्दल नंतर परत अनेक तर्क वितर्क करण्यात आले. काय वाटतं एकंदर परिस्थिती?
अवैध धंद्याच्या बाबतीत आपण पाहिलं तर अवैध धंद्यामध्ये हे तर पूर्वीपासून चालतच आलेलं आहे. म्हणजे तालुक्यातल्या प्रस्थापित लोकांना मोहोळचं कधी चांगलं व्हावं किंवा मोहोळमध्ये काहीतरी लोकांनी मोहोळचं नाव कुठंतरी महाराष्ट्राच्या नकाशावर जावं असं कधी त्यांनी प्रयत्न केलेच नाही. त्यांनी म्हणूनच तालुक्यातल्या लोकांनी प्रयत्न केले, परिवर्तन केले. परंतु तुम्ही कालच्या विषयात जर बोलला तर ते त्याच ठिकाणी अवैध प्रकार झाला घडला असं काय नाही. मोहोळ तालुक्यामध्ये सोलापूरपासून अगदी शेटफळपर्यंत जायचं तर अशी एक 10 ठिकाणं असतेली की त्या ठिकाणी अशा पद्धतीचे अवैध धंदे म्हणण्यापेक्षा डायरेक्ट काल जो गुन्हा दाखल झाला तो वेश्या व्यवसाय चालू आहे आणि त्याचं प्रमाण आता खूपच वाढलेलं आहे. माझं या तुमच्या या चॅनलच्या निमित्तानं माझं या ठिकाणच्या पोलीस प्रशासनालाही विनंती आहे.
नाही, पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या किंवा वेटर आणि मॅनेजर गुन्हा दाखल झाला, मग कुठेतरी त्या हॉटेलच्या मालकांवर गुन्हा दाखल जाण्याच्या पाठीमागे काय असू शकतो?
नाही, आता गुन्हा तसा प्रथमदर्शनी दाखल झाला असला तरी मला वाटतं की त्या गुन्ह्याचे तपास अधिकारी शेडगे साहेब जे आहेत ते त्याची पाळंमुळं शोधून काढतील आणि कायद्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या फॉलो करण्याचा ते प्रयत्न करतील. आता माझं काय असं म्हणणं नाही आहे की अमुक अमक्या माणसावर गुन्हा दाखल व्हावा असं माझं म्हणणं नाही, पण निश्चितपणे या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे अवैध व्यवसाय किंवा विशेषतः अवैध प्रकार चालणारा वेश्या व्यवसाय बंद झाला पाहिजे, अशा पद्धतीनं ह्या गुन्ह्यामध्ये शेडगे साहेबांनी कारवाई केली तर हे आटोक्यात येईल आणि त्यांनी ती करावी अशी आमची तुमच्या माध्यमातून विनंती आहे. मी व्यक्तिगतही त्यांना काल भेटण्याचा प्रयत्न केला, माझी भेट झाली नाही, पण व्यक्तिगतही मी त्यांची भेट घेईन आणि आगामी काळामध्ये या तालुक्याच्या हद्दीमध्ये किमान अपेक्षा करतो की अशा प्रकारे काही घटना होऊ नये.
काल मोहोळ तालुक्या मतदारसंघामध्ये बोहरे या गावामध्ये एक कार्यक्रम ठेवण्यात आला. त्या कार्यक्रम वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, पण त्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमामध्ये आपण तो कार्यक्रम अर्धवट सोडूनच बाहेर पडला असं एकंदरीत त्या चित्र दिसून आलं. का आपण ते वह्या वाटपाचा कार्यक्रम बाहेर पडला?
नाही, ते माझे काही व्यक्तिगत बाब असेल, म्हणजे ते कदाचित तुम्हाला ती गोष्ट समजली असेल, पण ते जाहीरपणे बोलणं मला काही योग्य वाटत नाही. म्हणून
काय म्हणजे ते नेमकं आता काय नेमकं परिस्थिती त्यावेळेस काय होते?
परिस्थिती माझ्या व्यक्तिगत कामासाठी मी लवकर आलो, त्यात दुसरा काय माझा हेतू नव्हता.
कोण कोण त्या ठिकाणी उपस्थित होणार होते?
नाही, आता हे तालुक्यातल्या लोकांचं एक असं की सर्व तालुक्यातील जनतेने, सर्व नेत्यांनी मिळून या ठिकाणी विधानसभेचं परिवर्तन केलंय, म्हणून एखाद्या कार्यक्रमाला सर्वांनाच बोलवावं अशा प्रकारची तालुक्यातील जनतेची भूमिका आहे, भावना आहे, त्याचं मी स्वागत करतो आणि ते असणं स्वाभाविक आहे.
काल शिवसेना पश्चिम महाराष्ट्राचे ओबीसी नेते रमेश बारस्कर यांनी असं म्हटलंय की योद्धा शरण जात नाही त्यावेळेस असं बदनाम केलं जात आहे, मग कुठेतरी बदनाम असं षडयंत्र रचलं गेले त्यांच्यावर असं वाटतंय?
नाही नाही, बदनामीचं काय नाही. मी असं म्हणतो की या तालुक्यामध्ये अनेक लोक अनगरकरांचे लाभार्थी होऊन पुन्हा आम्ही अनगरकराचे विरोधक आहे असं दाखवून केवळ अनगरकराला विरोध म्हणून जनाधार घ्यायचा, सत्ता भोगायच्या आणि त्याच्या आडून अशा प्रकारचे काळे धंदे करायचे, हे जनतेनं आता ओळखलं पाहिजे. ही माझी म्हणजे जनतेला विनंती आहे आणि ह्या गोष्टी जनता ओळखत नसेल तर या उजेडात आणण्यासाठी हा संजय क्षिरसागर कायम प्रयत्न करेल.
एकीकडे मुलांचे लग्न होत नाहीयेत त्या अनुषंगाने मोर्चा देखील काढण्यात आला, मग त्यांचंच नाव आता पुढं असं येतंय असं ह्या जे प्रकरण घडलं त्यामध्ये ते जागा नेमकी ती मूळ मालक कोण आहे नेमकं?
नाही, अद्याप तर नाही, आर्यन हॉटेलचे मालक हे राष्ट्र त्या शिवसेना शिंदे गटाचे महाराष्ट्राचे ओबीसीचे प्रमुख रमेश बारस्कर आहेत, हे जिल्ह्याला माहीत आहे. ते काय म्हणजे काय झाकून राहणारी बाब नाही आहे. परंतु तो गुन्हा घडला त्याच्यामध्ये ते मॅनेजर आणि वेटरच त्या ठिकाणी कारणीभूत होते, अशा पद्धतीने त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळं मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही आहे, परंतु पोलीस त्याच्या मुळाशी जातील आणि त्याचा छडा लावतील. आणि तुम्ही म्हणता लग्नाचं, तर हे तुमचा चॅनल या तालुक्यातल्या सर्व स्तरातील लोक माता भगिनी बघतायत.
आणि म्हणून मला काही गोष्टी ह्या तुमच्या चॅनलवर बोलता येत नाहीत. आणि म्हणजे कधी आपण भाषणामध्ये काही गोष्टी बोलतो, परंतु तरी पण ते ऐकणाऱ्याच्या मनाला कुठेही वेदना किंवा कुठल्या तर माता भगिनींच्या मनाला वेदना होतील अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाही. अन्यथा मी तुम्हाला त्याचं सविस्तर त्यांनी मागणी केली आणि मग पुन्हा तुम्हाला काय म्हणायचं, त्यांनी मागणी केली आणि मग त्यांच्याच हॉटेलवर अशा पद्धतीनं हा व्यवसाय चालू, म्हणजे पण त्याच्यावर मला भाष्य करणं योग्य वाटत नाही.
तर आपले सहकारी आता उमेश पाटील यांना जिल्हाध्यक्ष पद मिळालेलं आहे.
मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे. या तालुक्यातलं नेतृत्व मी करतोय आणि ते आहेत राष्ट्रवादी अजितदादा पवारचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष. जरी समजा विधानसभेमध्ये त्यांनी आमच्याबरोबर येऊन काय निवडणुकीमध्ये प्रचार केला असेल, परंतु महाविकास आघाडीने ज्यावेळेस या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोहोळ विधानसभा मतदारसंघातून 64,000चा लीड दिला, त्यावेळेस फक्त महाविकास आघाडीतले शिवसेनेचे नेते, काँग्रेसचे नेते आणि आम्ही राष्ट्रवादी नेते एवढे जणच होतो. आणि हे जे कोणी आता म्हणत असेल की आमच्यामुळे आमदार निवडून आला, तर ते आल्यामुळे उलट मी म्हणतो 64,000 लीड 30,000 गेला. म्हणजे असं काय त्यांनी श्रेय घ्यायचं काय कारण नाही. त्यामुळे ते तालुक्यातले माझे सहकारी असू शकतील, पण राजकारणात मी त्यांना सहकारी कसं म्हणणार आहे? म्हणजे तालुक्यातले आता एकमेकाला आम्ही कार्यकर्ते सर्वजणच आपण एकमेकाचे सहकारी आहोत.
नाही, आपण विधानसभेच्या निवडणुकीत आपण एकत्रित होतो.
हो, नाही, आम्ही आमच्या आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करत होतो. राजू खरे आमच्या आघाडीचे उमेदवार होते, त्यांचा प्रचार करत होतो आणि 64,000 लीड बघून ते अंगाला गुलाल लावून घेण्यासाठी आमच्यात मिसळले होते.
नाही, आता कुठले नेते असे म्हणतात की मी आमदार राजू खरे यांना निवडून आणता गेले.
नाही, ठीक आहे. आता हो का, एखादा माणूस समजा 1 लाख मताने निवडून आला तर 99,999 मताला व्हॅल्यू नसते शेवटच्या मताला, म्हणजे एक माणूस सुद्धा त्या विजयाचा शिल्पकार होऊ शकतो. त्यामुळे मी काय म्हणणार नाही, सगळेजणांनी मिळून निवडून आणले, सगळ्यांना मी त्याचं श्रेय देईन. म्हणजे
जे आर्यन हॉटेलमध्ये प्रकार घडला ते संपूर्ण तालुक्याचा, आता आपली भूमिका काय असणार आहे नेमकी?
माझी भूमिका अशी आहे की आर्यन हॉटेलमध्ये जो प्रकार घडला तो प्रकार पुन्हा त्याही ठिकाणी घडू नये आणि त्या ठिकाणी प्रकार घडला म्हणजे आताशा 10 ठिकाणी तसे प्रकार सध्या चालू आहेत. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी ते तात्काळ बंद करावं आणि ह्या गुन्ह्याचा व्यवस्थितपणे त्यांनी तपास करावा, छडा लावावा कायदेशीर मार्गानं, अन्यथा आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठवण्याची वेळ येऊ देऊ नये. मी कोणाचा व्यक्तिगत बदला घेण्यासाठी किंवा राजकीय विरोधक म्हणून कोणाशी मी नाही, माझ्या तालुक्यामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या होऊ नये याच्यासाठी माझा शेवटपर्यंत प्रयत्न राहणार आहे.
तर हे होते शरद पवार गटाचे मोहोळ तालुक्याचे नेते संजय अण्णा क्षीरसागर यांनी अवैध धंदे ज्या ज्याप्रमाणे चालले त्या देखील आम्ही रोखण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील सांगितलं गेलं. कॅमेरामॅन अतुल पवार सह भारत शिंदे, न्यूज INDIA मराठी, मोहोळ.